नमस्कार, Visky's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वेगवेगळ्या हेल्दी, tasty आणि ayurvedicrecipes आपण आपल्या चॅनलवरती करत असतो. आजच्या भागामध्ये आपण ayurvedaमध्ये सांगितलेली एक अशी चटणी करणार आहोत जिचा एक गंमतशीर उल्लेख ग्रंथामध्ये येतो. ही चटणी जर आपल्या जेवणामध्ये असेल तर बाकीचं अन्नसुद्धा घशाखाली उतरतं. म्हणजे बघा ही चटणी किती चविष्ट असणार आहे. तर आज करूया संत्र्याची चटणी. ही चटणी करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघू. इथे आपण एका बाउलमध्ये 1 किलो संत्र्याच्या फोडींचा गर असा आपण काढून घेतलेला आहे. तो साधारण 2 ते 2.5 वाट्या असा आहे. पाव वाटी खडीसाखर घेतली आहे. जर खडीसाखर तुमच्याकडे नसेल तर साधी साखर सुद्धा चालेल. मिरपूड, वेलदोडा पावडर, चवीपुरतं सैंधव मीठ आणि अगदी थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे. तर एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. आता आपण याची कृती सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण एक पसरट कढई किंवा पॅन असं घेऊया. त्यामध्ये हा संत्र्याचा काढलेला गर आणि खडीसाखर असं एकत्र करून मंद गॅसवरती शिजवायला ठेवून देऊ. हळूहळू ही साखर किंवा खडीसाखर जी तुम्ही घेतली असेल ती विरघळायला लागेल. संत्र्याच्या गराला सुद्धा थोडंसं पाणी सुटायला लागेल आणि ते एकत्र शिजायला सुरुवात होईल. जेव्हा ही साखर पूर्णपणे विरघळेल आणि हे मिश्रण एकजीव व्हायला सुरुवात होईल तेव्हा आपण थोडंसं सैंधव, थोडी मिरपूड आणि किंचित आलं, अगदी चिमूटभर आल्याचा किस यामध्ये घालणार आहोत. यामध्ये घालूया अर्धा चमचा मिरपूड, अर्धा चमचा वेलदोडा पावडर, अर्धा चमचा सैंधव मीठ आणि छोटा अर्धा चमचा आल्याचा किस. हे सगळं एकदा एकजीव ढवळून घेऊ. हे मिश्रण त्यातलं पाणी उडून जायला लागेल, ते उकळायला लागेल आणि ह्याचा एक गोळा व्हायला सुरुवात होईल. जे शेजारी चिकटलेलं आहे पॅनला असं कुठलंही मिश्रण दिसणार नाही आणि तो एकत्र गोळा व्हायला सुरुवात होईल. अशा वेळेला आपण हा गॅस बंद करणार आहोत आणि आपली चटणी एका छोट्या बाउलमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये काढून घेणार आहोत. तर अशा रीतीने आपली ही अत्यंत चविष्ट, रुचिकारक अशी संत्र्याची चटणी तयार आहे.
कोणत्याही प्रकारची फळं ही कच्ची असल्यामुळे पचायला जड असतात, म्हणून शक्यतो जेवण झाल्यानंतर आणि रात्रीच्या वेळी फळं खाऊ नयेत. आजचा एपिसोड तुम्हाला आमचा कसा वाटला ते आम्हाला लिहून कळवा. ही संत्र्याची चटणी ताबडतोब करून बघा आणि कशी वाटली तेही कळवा. आमचं चॅनल आवडत असेल आणि आजचा एपिसोड आवडला असेल तर ताबडतोब सगळ्यांना शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करायचं विसरला असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि वेगवेगळ्या हेल्दी, tasty ayurvedicrecipes पाहण्यासाठी पाहत रहा viskyskitchen.